लग्न समारंभ म्हटला की वायफळ खर्च, सनई, चौघडे, डीजे, बँड इत्यादी साधनांचा वापर करून हौसमौज पूर्ण करण्याचे एक व्यासपीठ असा एकंदरीत समज आहे. मात्र shahada शहरात ashok bacchav यांनी आपल्या मुलीच्या लग्नात लोकशाही मूल्य आणि राष्ट्रप्रेमाचे प्रतीक असलेल्या संविधानाची भेट देऊन एक नवा पायंडा पाडला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील shahada येथील ashok bacchav यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेली संविधानाची प्रत घराघरात असावी या हेतूने त्यांची मुलगी प्रसन्ना हिच्या लग्नात आलेल्या पाहुण्या मंडळींना संविधानाची प्रत भेट म्हणून दिली. त्यांच्या या कार्याची संपूर्ण परिसरात चर्चा होत असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. ndt साठी सलाउद्दीन लोहार, shahada.
एवढ्या मोठ्या खंडप्राय देशाला एक सूत्रतेने बांधून देण्यासाठी एक कायद्याची गरज होती आणि तो कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवसात लिहून पूर्ण केला आणि या देशाला एक सूत्रतेत बांधून देण्यासाठी मोलाचं योगदान दिलं. त्यामुळे या महामानवाचे आपण आयुष्यभर ऋणी राहू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संविधान हे भारताच्या सुपूर्त केलं आणि आपला भारत देश हा पूर्ण या संविधानावर त्याचा राज्यकारभार चालत आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की हे संविधान तेव्हा चांगलं राहील जेव्हा याला राबवणारे चांगले असतील. आणि या संविधानाचं महत्त्व जाणून आजच्या लग्न सोहळा अंतर्गत आपले बच्चा परिवार तर्फे प्रत्येक मान्यवरांना शाल आणि पुष्प देऊन स्वागत न करता एक sanvidhan bhet देऊन त्याचं स्वागत केलेलं आहे, जेणेकरून प्रत्येकाला संविधान कळलं पाहिजे, प्रत्येकाच्या घराघरात संविधान पोहोचलं पाहिजे. हा एक हेतू या लग्न सोहळ्या प्रसंगी बच्चा परिवाराने केलेला आहे. धन्यवाद. जय भीम.